सैनिक फेडरेशनकडून साताऱ्यासाठी उमेदवारी जाहीर करण्यात आलेली असून सातारा लोकसभेच्या उमेदवारांना आता सैनिकांनी आव्हान केले आहे. पाहूयात हे आव्हान.
लोकसभा 2024च्या निवडणुकीसंदर्भात आज या ठिकाणी सातारा जिल्ह्यातील आजी माजी सैनिकांची मीटिंग घेण्यात आली आणि या मीटिंगमध्ये एक सैनिकांचा प्रतिनिधी म्हणून या सातारा जिल्ह्यामध्ये निवडणूक लढवावी असा सर्व संघटनांच्या वतीने आज या ठिकाणी आग्रह करण्यात आला आणि यामध्ये मी प्रशांत कदम माजी सैनिक आज सर्व संघटनांच्या वतीने, आजी माजी सैनिक संघटनांच्या वतीने आज माझी उमेदवारी जाहीर केली आणि त्याबद्दल मी सर्व आजी माजी सैनिकांचे मनापासून धन्यवाद देतो. आणि येणाऱ्या काळात सातारा जिल्हा लोकसभेचा खासदार हा सैनिकच असेल आणि सैनिक हा सातारा जिल्ह्याच्या लोकसभेतून मधून निवडून येईल आणि ही लढाई आमची कोणाच्या विरोधात नाही, ही लढाई आमच्या सैनिकांच्या हक्कासाठी आहे, सैनिकांच्या समाजासाठी आहे. सातारा जिल्ह्यामध्ये जवळजवळ आजी माजी सैनिक आणि सेवारत सैनिक असे 52,000 संख्या आहे, पॅरामिलिटरी फोर्सेस यांची 30,000 संख्या आहे, अशी आमची जवळजवळ 82,000 संख्या आहे. आणि जर आम्ही 82,000 गुणिले कुटुंबातली व्यक्ती आई वडील मुलं धरून 5 जर धरली तर आमची 4 लाख एवढी मतदारसंख्या आहे. आम्ही निर्णायक आहे, आम्ही का कुणाच्या मागे जाऊ, म्हणून आज हा निर्णय घेतलेला आहे. आणि ह्यावेळी सातारा जिल्हा लोकसभेला हा सैनिक हा उमेदवार घोषित केला आहे. येणाऱ्या काळात सातारा जिल्हा लोकसभा आणि देशाच्या लोकसभेमध्ये आवाज हा सातारा जिल्हा लोकसभेचा सैनिकाचा घुमेल एवढी खात्री देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.